खरसुंडी परिसरातील विज्ञान शाखेचे विद्यार्थी अकरावीमधून इयत्ता बारावीच्या वर्गात प्रवेशित झाले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खुशखबर. बारावी प्रवेशित विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी श्री जोगेश्वरी शिक्षण प्रसारक संस्थेच्या ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सने सोमवार दिनांक बारा मेपासून सकाळी आठ ते बारा या वेळेत मोफत क्लास आयोजित केले आहेत. या समर वेकेशन बॅचसाठी प्रथम प्रवेश घेणाऱ्या पन्नास विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन शिबिर आयोजित केले आहे. या क्लासची वैशिष्ट्ये: क्लाससाठी कोणतीही फी आकारण्यात येणार नाही. इयत्ता बारावी स्टेट बोर्ड परीक्षेचे पूर्ण मार्गदर्शन, M H T C E T, J double E, NEET परीक्षांचे मार्गदर्शन, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापकांचे मार्गदर्शन, परिपूर्ण नोट्स व तासिकांचे आयोजन.
नमस्ते. श्री जोगेश्वरी शिक्षण प्रसारक संस्था संचलित ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स खरसुंडी यांच्या वतीने उन्हाळी वर्ग आम्ही विज्ञान शाखेमध्ये चालू करत आहोत आणि इयत्ता बारावीमध्ये जे प्रवेशित इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही हे म एका महिन्यासाठी बारा मे ते बारा जून यामध्ये मुलांना J E, C E T, NEET आणि त्याबरोबरच रेग्युलर नोट्स आणि मार्गदर्शन करणार आहोत. शहरी भागामध्ये हे क्लासेस जानेवारी महिन्यामध्ये सुरू झाले असून त्याचा बॅकलॉग, तीन महिन्याचा बॅकलॉग आम्ही बारा मे ते बारा जून ह्या एका महिन्यामध्ये मुलांना देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करीत आहोत. तरी त्याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी पुरेपूर घ्यावा याच्यासाठी आम्ही कोणतीही फी आकारली नाही. तर या सर्व विद्यार्थ्यांनी त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सच्या उन्हाळी अभ्यास वर्गाला प्रवेश कशासाठी? आपण बारावीत असाल तर उन्हाळी सुट्टीचा वेळ वाया न घालवता अभ्यासास सुरुवात करण्यासाठी व उज्ज्वल भविष्याची सुरुवात होण्यासाठी आणि आपला इयत्ता बारावीचा शैक्षणिक पाया मजबूत करण्यासाठी.